OBC समाजाच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी अहिल्यानगर शहरातील ओबीसी समाज व मुंडे समर्थकांनी सावेडी उपनगरातील निर्मलनगर येथील भगवान बाबांच्या मंदिरात महाआरती करून साकडे घातले. यावेळी ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसी समाज हा पंकजाताईंना मानणार आहे. त्यांचा पराभव सर्वांच्या जिव्हारी लागला आहे. त्यांचे लवकरात लवकर राजकीय पुनर्वसन करताना राज्यसभेवर नियुक्ती करून मंत्रिपद द्यावे, अशी एकमुखी मागणी भगवान बाबांच्या मंदिरात महाआरती प्रसंगी कार्यकर्त्यांनी केली. भगवान बाबा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष भीमराज आव्हाड म्हणाले, पंकजाताईंची लोकप्रियता, ओबीसी समाजासाठी त्यांचे कार्य पाहता निवडणुकीत निसटता पराभव झाला. तो इतका जिव्हारी लागला की कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रेमापोटी स्वतःची जीवनयात्रा संपवली. हे दुःखदायक आहे. कार्यकर्त्यांच्या आत्महत्येचे सत्र थांबविण्यासाठी त्यांचे लवकरात लवकर राजकीय पुनर्वसन करा, अशी मागणी केली. ओबीसीचे कार्यकर्ते कैलास गर्जे म्हणाले, पंकजाताई यांच्या सन्मानासाठी भगवान बाबांना महाआरती करून साकडे घातले. ताईंचे दरवेळेस खच्चीकरण केले जाते. पंकजाताईंचे पुनर्वसन झाले नाही तर ओबीसी समाज वेगळा विचार करून पुढील निवडणुकीत ताकद दाखवून देईल, असा इशारा दिला. यावेळी राहुल सांगळे, वैभव ढाकणे, नितीन शेलार, रमेश सानप, बंटी ढापसे, सुमित बटुळे, बबन नांगरे, भैया घुले, कुमार बांगर, अतुल गीते, सीताराम पालवे, मिठू गीते, शिरसाट सर, आव्हाड सर तसेच सकल ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काहीतरी काहीतरी झालं पाहिजे आणि आपण फक्त मागं आहेत त्यांची, त्यांना साथ द्यायची, एवढ्या ठिकाणी बोलतो.
आज आपल्या लाडके नेत्या सन्माननीय पंकजाताई मुंडे यांच्या सन्मानासाठी आपण कमीत कमी वेळात आणि फक्त मेसेजवर, वैयक्तिक एक 10च्या वर फोन नसतील लावले मामा मी, पण फक्त मेसेजवर एवढे आपले सगळेजण जमा झालेले, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे सर्वांचे हात जोडून नम्र विनंती करून आभार मानतो. सर्वांनी असाच जर सपोर्ट केला तर आम्हाला ऊर्जा भेटते आणि आम्हाला ऊर्जा भेटल्यानंतर कार्यक्रमात कधीच खंड पाडणार नाही, असा भगवान बाबांच्या कृपा तुम्हाला शब्द देतो. आणि आता आपण पाहत गेलेलो आहे की गेल्या 2014ला साहेब गेल्यानंतर ताईला मंत्री केलं, तर ताईला मंत्री केल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की ताईचं खच्चीकरण बऱ्याच ठिकाणी पण करण्यात आलं. आणि हे पाहता पाहता आपल्याला मुंडे साहेबांनी सांगून गेले की बाबा, आपल्याला विशिष्ट पक्षासोबत राहायचंय. आपण त्या पक्षाचा कुठं खालती वरती कुठं विचार न करता आपण सरळ मेंढरासारखे डोके खाली घालून आपण सरळ सरळ त्या पक्षाला आजपर्यंत मतदान करीत आलेलो आहे. पण आपल्याला जर घरातूनच त्रास होणार असेल तर इथून पुढं जर आमच्या पंकजाताईचं जर पुनर्वसन झालं नाही तर आम्हाला याच्यावर ठोस निर्णय घ्यावा लागतील आणि पुढील विधानसभा असेल किंवा पुढची कुठचीही निवडणूक असेल तर आम्हाला याच्यावर विचार करावा लागेल की मतदान कोणाला करायचं. त्याच्याबद्दल सर्वांनी जागरूक राहायचंय.
आपण पाहतोय प्रत्येक वेळेस आपल्या न्यूज चॅनलवर काही नाव कुठेतरी येतं, विधान परिषदेवर घेणार, विधानसभेवर घेणार, राज्यसभेवर घेणार, इकडे मंत्रीपद देणार, तिकडे मंत्रीपद देणार आणि शेवटच्या सर्वात ताईचं नाव कट होऊन जातं. आपण मुंडे साहेबांकडे बघून, पंकजताईकडे बघून, आपण प्रीतमताईकडे बघून, आपण धनुभाऊकडे बघून या पक्षाला मतदान करतो. पण ह्या पक्षाला जर आपल्या मताची आणि आपल्या त्यागाची जर आपल्याला जर याची किंमत नसेल तर पुढच्या काही गोष्टीत आपल्याला विचार करावा लागेल. त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ लागेल. फक्त आम्ही माईकवर बोलून सगळ्यांनी होणार नाही, याच्यातून आपल्याला जागृती करावं लागेल, सगळ्या गोष्टींनी जागे राहावं लागतं, एवढीच विनंती करतो.